नमस्कार मंडळी, चला आता मग बघूया एकदम झणझणीत असं वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि उडदाचे पापड. चला आता मग सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं घालून छान अशी फोडणी दिलेली आहे. त्यानंतर मी इथे 5-6 वांगी बारीक चिरून या तेलामध्ये फ्राय करणार आहे. एकदम छान असं गोल्डन क्रिस्पी होईस्तोवर याला फ्राय करायचं आहे. चांगली वांगी शिजेस तोपर्यंत. बघू शकता तुम्ही वांगी किती छान पद्धतीने पूर्ण आतपर्यंत शिजलेलं आहे. झाकून वाफेवर याला छान शिजवायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही आहे. बघा किती छान वांगी शिजलेली आहेत. आता यामध्ये मी काही बेसिक मसाले ॲड करणार आहे. तर त्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आलं लसूणची पेस्ट घालून त्यामध्ये हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, त्यानंतर तिखट आवडीनुसार, धनेपूड आवडीनुसार घालून छान असं याला मिक्स करणार आहे. अजिबात मी यामध्ये पाणी घातलेलं नाही, वाफेवरच याला आपल्याला परतायचं आहे. छान छान अशी बघा मी गॅस पण एकदम बारीक ठेवलेला आहे, अजिबात मोठा नाही केलेला, नाही तर आपले मसाले जळतील. त्यानंतर मी कांद्याची पात, कढीपत्ता मी सुरुवातीलाच घालणार होते पण मी विसरले, त्यामुळे मी नंतर ॲड केला आहे. त्यामध्ये एक टॅमॅटो, एक मोठा कांदा कच्चा वरून टाकलेला आहे आणि छान ह्यालासुद्धा मी परतवणार आहे. जास्त कांद्याला शिजवायचं नाही आहे, नॉर्मल थोडंसंच परतवायचं आहे आपल्याला यामध्ये. आता यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर इथे लसूण मी 10-12 असे छान बारीक बारीक चिरलेले आहे आणि ते मी वरून घातलेले आहे आणि याला छान लसूणसोबतसुद्धा छान वाफेवर परतवून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान पद्धतीने परतलेला आहे. तर आता या वांग्याला मी छान तेल सुटेस्तवर असं परतून घेतलं आहे. वाफवून झाकण ठेवून असं एक 4-5 सेकंद मी फ्राय करून घेतलेला आहे छान. याच्यामध्ये अजिबात मी पाण्याचा अंशही घातलेला नाही आहे. त्यानंतर वरून मी बारीक असा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, भरपूर अशी कोथिंबीर घातलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट एकदम शेवटला घालायचा, नाही तर तो एकदम चिकट होतो आणि चांगला नाही लागत. त्यामुळे वरून कोथिंबीर आणि मस्त असं शेंगदाण्याचा कूट घालून छान मिक्स केलेला आहे आणि इथं आपलं झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार आहे. चला आता मग बघूया आता बाजरीची भाकरी कशी करायची. तर मी इथं बाजरीचं पीठ एकदम बारीक असं दळून आणलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे छान. त्यामध्ये एक चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि लागेल असं गरम पाणी मी यामध्ये हळूहळू मिक्स करत आहे, एकदमही घालत नाही आहे. त्यानंतर डायरेक्टली गरम पाण्यात प्लीज प्लीज असा हात घालू नका. ही माझी मम्मी सुपर वुमन आहे, त्यामुळे तिने असा अटेम्प्ट केलेला आहे. तुम्ही करू नका, बिगिनर असाल तर अजिबात करू नका. हे पीठ मिक्स करताना सुरुवातीला चमचा किंवा कशाचा तरी यूज करून पीठ मिक्स करा आणि छान सोसवेल हाताला तेव्हा तुम्ही हात घालून छान याला मळू शकता किंवा सुरुवातीला पेल्याने सुद्धा तुम्ही याला छान मळू शकता. आता मी एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि इथं मी तांदळाची पिठी यूज केलेली आहे. तुम्ही जर बाजरीचीच पिठी यूज केली तर ते एकदम चिटकू शकता त्यामुळे. आणि बघू शकता आपली गोल गोल अशी भाकरी तयार आहे. जास्त जाडही नाही आहे, जास्त पातळही नाही, एकदम मध्यम आहे.
दुसऱ्या साईडला आपला तवा छान गरम झालेला आहे.
तर तवा छान झालेला आहे.
तर भाकरीची उलटी बाजू तव्यावर टाकून पहिल्यांदा याला छान पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी हे झाल्यावर लगेच भाकरी उलटून घ्यायची आहे. त्यानंतर छान याला दोन्ही साईडनी गरम असं शेकून घ्यायचं आहे, दाबून दाबून शेकून घ्यायचं आहे. एक वेळेस बाजरीची भाकरी फुगली नाही तरी चालेल, पण त्याला व्यवस्थित भाजा, कारण की बाजरीची भाकरी नीट भाजली गेली नाही तर भाकरी एकदम वातड लागते आणि अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे बाजरीची भाकरी नीट भाजा, अजिबात कच्ची ठेवू नका. आणि इथं तुम्ही बघू शकता आपली बाजरीची भाकरी अशी गोल मस्त छान अशी भाजली गेलेली आहे. तर मग चला आता आपण बघू आहे उडदाचा पापड. इथे तेल गरम केलेलं आहे आणि तेलामध्ये मी उडदाचा हा पापड टाकलेला आहे. हा घरी बनवलेला उडदाचा पापड आहे, त्यामुळे लाल दिसतोय, बाकी हा उडदाचा पापड आहे. तेल छान गाळून आपण यामध्ये नैवेद्याचं ताट करूया. तर मी बाजरीची भाकरी बनवलेलं झणझणीत असं वांग्याचं भरीत, एक साईडला उडदाचे पापड आणि एक कांदा ठेवला आहे. तर हा सगळा घाट मी केला आहे काल Kalbhairav Jayanti होती त्यासाठी. कालभैरवचा आवडतं जेवण आहे बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, उडदाचे पापड आणि जलेबी. तर मी आमच्या इथे हे कालभैरवांचं मंदिर आहे, तिथे मी हा नैवेद्य घेऊन गेलो होते. अतिशय सुंदर मंदिर, इतकं प्रसन्न वातावरण, एकदम सकारात्मक ऊर्जा. वा, काय दर्शन झालं. ही पालखी आहे आणि हे कालभैरवांचे पादुका आहे. हे कालभैरवच्या खूप जुन्या मूर्त्या आहेत ज्या अजूनही तिथे ठेवल्या आहेत. हे कालभैरवचं मंदिर सनफ्लॉवर्स सूर्यफुलाने पूर्ण डेकोरेशन केलं होतं. तिथे खाली केकही ठेवला आहे Kalbhairav Jayanti निमित्त. आणि हा सगळा नैवेद्य आम्ही कालभैरवांना अर्पण केला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल